मित्र हो, मागच्या वेळेला आपण तुम्हाला व्हिडिओ दाखवला होता तो म्हणजे उभा dhancha आणि त्याला परफेक्ट 45 दिवस झाले होते. मग तो dhancha 45 दिवसावरच कापायला लागते असा प्रश्न जगदीशभाऊ बर्डे यांनी केलेला होता. आता 45 दिवसानंतर पाडल्यानंतर तो dhancha त्यावेळेस 45 दिवसावर जवळजवळ 3.5-4 फुटाचा होता. पण आज परिस्थिती फक्त 45 दिवस झाल्यानंतर आज फक्त त्या 45 दिवसावर 6 दिवस गेले आणि ढांच्याची जर तुम्ही उंची पाहिली जगदीश भाऊ, तर हा dhancha एवढा झाला,
6 6 6 फूट, 6.5.
6.5 फूट, जवळ 7 फुटापर्यंत गेला.
हो,
याचं प्रामुख्यानं कारण असं की हा dhancha आता या ढांच्याला आता साल पकडली.
साल पकडली पूर्ण.
हा, हे साल पकडली,
हो, साल पकडली नाही.
हा दूर दूर, हे साल पकडल्यामुळे आता हा dhancha पडणे मुश्किल झाला. हे आता जाड झाले, याच्या म्हणजे खुट्या पकडल्या जात. हे दूर घे, दूर घे. आपण या शेतातच प्रयोग करून पाहिला, कोणता dhancha 45 दिवसात पडला, कोणता 55 दिवसात पडला. आणि हा जो सध्या dhancha आहे हा पाण्यामुळे आपण उभा राहिला, याची परिस्थिती तुम्ही सध्या पाहिलेली आहे की यानंतर हा dhancha पाडताना फार कठीण जात आहे. म्हणून हा dhancha बरोबर 45 दिवसावरच पळायला पाहिजे असं म्हणण्यास काही हरकत नाही. आता कशा पद्धतीनं पाळला आपण पाहू. पहिल्या याच्यात हे सुटलेलं होतं, हे सुटलेलं पहिल्या याच्यात असल्यामुळे दुसऱ्या याच्यामध्ये सर्व येऊन गेलं. आणि 45 दिवसात जो dhancha पडला त्याची उंची पहा आणि 50-55 दिवस झाले त्या ढांच्याची उंची काय, हे जे हा
हा 3, 3.5, 4 फूटच आहे.
4 फुटच आहे आणि यामध्ये हे पापुद्रे पकडलेले आहे, त्यामध्ये पापुद्रे पकडलेले आहे. म्हणून कास्तकारांना मी विनंती करतो की जास्तीत जास्त हा dhancha 45 दिवसावरच जर पाडला तर त्याचं व्यवस्थित खत होऊ शकतं. आणि dhancha पाडण्याकरता पावसाळ्याच्या दिवसामध्ये एकतर डिस्प्लो किंवा डिशारो, डिस्प्लो हा ढांच्याला दाबून देतोय आणि डिशारो हा त्याचे तुकडे पाडते. मला डिस्प्लो न भेटल्यामुळे मी डिशारोचा उपयोग केला आणि डिशारो पहिल्या पाडीत डिशारोने काही सुटते त्या ढांच्यामधून आणि हे जे दुसरी पाडी त्याला जेव्हा आपण देतो तेव्हा पूर्णपणे त्या ढांच्याचे तुकडे तुकडे होतात. काय पहिल्या पाडीतून सुटलेला डिशारो dhancha आपण पाहू शकता.
हो,
यामध्ये तुम्हाला कुठल्याच प्रकारची खुटी दिसणार नाही.
नाही खुटी नाही याच्यात,
हां, खुट्या नसल्यामुळे काय होतं की तुम्हाला वेचाची जरूरत पडत नाही.
काहीच नाही, काहीच नाही, पूर्ण बारीक होणार.
हां, बरं, तुम्ही आतापर्यंत एक बयतचा हे पाडला, त्यामध्ये यामध्ये काय फरक वाटते?
त्याच्यात खुट्याच आहेत, त्याच्यात खुट्याच आहेत बैसच्या ह्याच्यात.
आ म्हणजे मग परफेक्शन समजा जो पाडला गेलं 45 दिवशी, आता तुम्ही 55-60 दिवसाचा हे पाला किती फूट वाढला तो?
हे बरोबर आहे. तो 6 फुटाच्या जवळपास आहे, 6 6.5 फूट.
6-6.5 फुटाच्या जवळ आहे. म्हणजे हे जे पाडण्याचं हे झालं, हे परफेक्शन झालं.
हे परफेक्ट झालं 45 दिवसावर.
आणि त्यांनी तो पाडला रोटावेटरनं आणि आपण हा dhancha पडला डिशारोनं.
हो, डिशारून.
म्हणजे डिशारोने कुटके करून आता तुम्हीच पाहा ना, तुम्ही मग हां पाहून घ्या, तुम्ही हात लावून पहा आणि कुटके पहा त्याचे.
हो, कुटक्या कोण? हो, कुटक्या कोण ना पूर्ण ते का?
हां, कुटक्या आहेत ना त्याचे.
हो.
आणि जो पहिल्या पाडल्या गेल्या सोकलेला सोकलेला पहा तुम्ही, हां, तो दुसऱ्या पाडीत तो पूर्ण बारीक झाला.
तो बारीक झाला.
म्हणजे अशा प्रकारे हे नियोजन झालं. काय वाटते तुम्हाला, तुम्ही आज मुद्दामून पाहिलेला शेतात, तर खरंच हे हिरवडीचे शेत काय वाटते?
हे खतच एक नंबर आहे ना हिरवळीचं.
आज तुम्ही परफेक्ट पाहून राहिले.
हो.
हा ट्रॅक्टर आणि हे आहे डिशारो, बरोबर परफेक्शन येते त्यामुळे. दुसऱ्या पाळीत एकदम व्यवस्थित येऊन जाते, कारण की पहिल्या पाळीतला सुटलेला आहे आणि हा इथं पाण्यामुळे आभार आलेला उभा आहे. दुसरी पाळीसुद्धा आपण डिशारोच्या साहाय्याने दुसरी पाळी मारली. म्हणजे याचं परफेक्ट पाळायचं नियोजन आपण या ढांच्याचं केलं. ढांचा वाढला तर त्याच्या खुट्या होतात, खुट्या झाल्या तो त्रासदायक होते.
पुढच्या वेळेला हे पूर्ण जे तुकडे आहेत हे सुकल्यानंतर रोटावेटरच्या सहाय्याने आतमध्ये दाबून त्याला काहीच करायचं काम नाही आणि वरतून पाणी आलं म्हणजे आपलं प्युअर खत तयार होईल. असेच व्हिडिओ पाहण्याकरता पाहत राहा गन्ना का फन्ना यूट्यूब चॅनल. प्रस्तुत करता गणेश साखरे, कॅमेरामॅन जगदीश बर्डे.